रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण हरिपाठामधील विष्णू Vin Jap Vyarth त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे या अभंगाचे निरूपण, या अभंगाचा भावार्थ आणि विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळींनो, जर आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच व्हिडिओ, कथा, अभंग आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. आणि हो, कमेंटमध्ये 3 पवित्र शब्द रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. विष्णू Vin Jap Vyarth त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. विष्णू Vin Jap Vyarth त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. या प्रस्तुत अभंगामध्ये Sant Dnyaneshwar Maharaj सांगतात, ज्याचे मन रामकृष्णांच्या स्वरूपात रमत नाही आणि जो केवळ विष्णूशिवाय इतर देवतांच्या नामाचा जप करतो त्याचे ते ज्ञान व्यर्थ ठरते. या ठिकाणी विष्णू या शब्दात राम, कृष्ण इत्यादी विष्णूचे अवतार गृहीत धरले आहेत. म्हणून विष्णू विने या शब्दाचा अर्थ केवळ विष्णूच नव्हे तर त्याचे अवतारी रूप म्हणजेच राम, कृष्ण इत्यादी यांचा जप करावा असा अर्थ अभिप्रेत आहे. याचा अर्थ असा शिवनामाचा जप करू नये असा नाही, असा मुळीच नाही. कारण वारकरी संप्रदायात हरी व हर म्हणजेच विष्णू व शिव यांच्यात कोणताही भेद मानला जात नाही. एकच परब्रह्म जे सत्वगुणाच्या अधिष्ठानाने विष्णुरूप घेत जगाचे पालन करतो आणि तमोगुणाच्या अधिष्ठानाने शिवरूप घेत संहार करतो. आणि म्हणूनच येथे निषेध आहे तो त्या देवतांच्या जपाचा, ज्यांचे रूप केवळ प्रापंचिक सुखासाठी उपासले जाते, भगवत भक्ती किंवा मोक्ष साधनेसाठी नव्हे. कारण नामस्मरण हे केवळ मुक्तिदायी असावे अशी संतांची भावना आहे.
उपजोनी करंटा नेने अद्वय वाटा, रामकृष्णी पैठा कैसे नि होय. मनुष्य जन्म मिळूनही ज्याला द्वैत भाव टाकून अद्वैत रूपी परमात्म्याला जाणण्याचा मार्गच सापडलेला नाही, असा माणूस खरंच करंटा व हतभागीच होय. अशा माणसाचं मन रामकृष्णांच्या सगुण साकार स्वरूपात स्थिर कसं होणार? कारण अद्वैताचा मार्ग न उमजता त्याचं चित्त परमात्म्याच्या साक्षात्कारापासून दूरच राहतं. मनुष्य जन्म मिळणं ही एक अत्यंत दुर्मिळ आणि मौल्यवान संधी आहे. या जन्माचं अंतिम ध्येय म्हणजे भगवंताची प्राप्ती होय. हाच खरा जीवनाचा अर्थ आहे. पण जो माणूस, जो व्यक्ती हा जन्म घेऊनही हे परम ध्येय साध्य करत नाही, तो खरंच करंट आहे, म्हणजे दुर्दैवी होय. विशेष म्हणजे या ध्येयाची प्राप्ती करण्यासाठी फार तपश्चर्या किंवा कष्टाची गरज नाही, कारण हरिनामस्मरणासारखं सहज, सुलभ आणि अद्वितीय साधन दुसरं कुठेही नाही. ह्याच नामस्मरणाच्या योगे मोक्षरूप अद्वैत स्वरूप परमात्मा प्राप्त होतो. पण जो माणूस रामकृष्ण नाम किंवा हरिनाम घेत नाही, त्याचं मन कधीही रामकृष्णांच्या सगुण रूपात रमणार नाही आणि त्याला त्या परमसुखद परमानंद रूप मोक्षाची अनुभूतीही कधीच मिळणार नाही. खरं तर द्वैत भावाचाच अनुभव हेच सर्व दुःखाचं मूळ आहे. जेव्हा हा द्वैतभाव संपतो तेव्हाच श्रीहरीच्या आनंदमय स्वरूपाशी आपलं मन जे आहे एकरूप होत असतं आणि आपल्यातही आनंद स्वरूपात तो भगवंत प्रकट होतो. पण ही स्थिती प्राप्त होण्यासाठी म्हणजे भगवंताशी समरस होण्यासाठी, भगवंताशी एकरूप होण्यासाठी श्रीहरीच्या सच्चिदानंद स्वरूप रूपाचं खऱ्या अर्थाने ज्ञान झालं पाहिजे. आणि हे ज्ञान केवळ स्वतः अनुभूती घेतल्याशिवाय आत्मसाक्षात्कार लाभलेल्या सद्गुरूंकडूनच मिळू शकतं. त्यामुळे या ठिकाणी सद्गुरूला महत्त्व दिलेलं आहे. या ठिकाणी पुढे Sant Dnyaneshwar Maharaj म्हणतात, द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी.
ज्या ब्रह्मस्वरूपाची अज्ञानाने म्हणजे मी वेगळा आणि भगवंत वेगळा अशी अहंता व द्रव्यता निर्माण होते, म्हणजे द्वैताची उत्पत्ती होते. त्या द्वैताचा पूर्ण नाश फक्त ब्रह्मज्ञानानेच शक्य आहे. आणि हे ब्रह्मज्ञान देणारा एकमेव मार्गदर्शक म्हणजे सद्गुरू. त्यांच्याशिवाय, त्यांच्या विना हे ज्ञान मिळणे अशक्यच आहे. जो साधक सद्गुरूच्या कृपेमुळे हे ब्रह्म स्वरूपाचं ज्ञान प्राप्त करीत नाही, त्याला नामस्मरणातून परमात्म्याचं अभेद भजन घडणार नाही. बरं, घडणार तरी कसं? कारण जोवर द्वैतबुद्धी आहे तोवर भगवंताशी एकरूपता अशक्य आहे. जेव्हा द्वैतभाव नष्ट होईल त्याच वेळी आपण भगवंताशी एकरूप होऊ शकतो. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. जेव्हा श्री सद्गुरूंच्या कृपेने श्रीहरीचं खऱ्या अर्थाने ज्ञान प्राप्त होतं, तेव्हाच त्या ज्ञानातून भगवंताविषयी नैसर्गिक, गहिरे आणि असीम प्रेम निर्माण होतं आणि त्या प्रेमातूनच हरिनामाचं अखंड स्मरण व चिंतन सुरू राहतं. फक्त वेदांताची पुस्तके वाचून केवळ बुद्धीच्या जोरावर मिळवलेलं शब्दरूप ज्ञान निरुपयोगी ठरतं. अशा कोरड्या ज्ञानाने भगवंताचं प्रत्यक्ष अनुभूती स्वरूप कधीच समजत नाही. ज्या ज्ञानामुळे अंतःकरण पूर्णपणे जागृत होतं, कल्पनांचं भूतल संपतं आणि चित्त स्थिर होतं, असं ज्ञान फक्त सद्गुरु कृपेनेच मिळतं. आणि अशा ज्ञानप्रकाशातच अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होतो. माऊली पुढे सांगतात की मी ज्या श्रीहरीचं नामस्मरण करतो त्याचं ध्यान हे सगुण स्वरूपात आहे, कारण नाम आणि रूप यांचं नित्य अविनाशी नातं आहे. नाम जपताच त्याचं रूप मनात प्रकट होतं. बरं, आता सगुण म्हणजे काय? श्रीहरी सगुण आहे म्हणजे नेमकं काय? म्हणजे तो षडक गुण संपन्न, सर्व गुण संपन्न आहे. आणि असे असून सुद्धा सत्व, रज, तम अशा मायेच्या गुणांपासून पूर्णतः अलिप्त आहे. आणि म्हणूनच तो एकाच वेळी सगुणही आहे आणि निर्गुणही आहे. त्याचं साकार रूप हे मायेच्या बंधनाने नाही, तर भक्तांवर कृपा करण्यासाठी स्वतःच्या इच्छेने घेतलेलं असतं.
ज्याप्रमाणे श्रीकृष्णांनी जन्मावेळी वसुदेव आणि देवकींना चतुर्भुज रूप दाखवलं आणि त्यांच्या प्रार्थनेवरून पुन्हा बालरूप घेतलं, अशा अनेक कथा पुराणांमध्ये आपल्याला आढळतात. म्हणून श्रीहरी सगुण साकार असूनही या म्हणजे कोणत्याही बंधनात अडकलेला नाही. याच अर्थाने माऊली म्हणतात, माझं ध्यान सगुण हरिप्रती स्थिर झालं आणि त्यामुळे मला प्रपंचाचाच विसर पडला, कारण सगुण हरिप्राप्ती हीच निर्गुण परब्रह्माचीच अनुभूती असते. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण या अभंगाचा भावार्थ विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो प्रयत्न आहे तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.